नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बटाट्याचे किंवा केळीचे वेफर्स न बनवता आज आपण अगदी कमी वेळात आणि त्याचप्रमाणे झटपट रताळ्याचे वेफर्स बनवणार आहोत. त्याचबरोबर मी आज तुमच्याशी रताळ्याच्या दोन प्रकारच्या रेसिपी शेअर करणार आहे, ज्या अगदी तुम्ही उपवासाला कमी वेळात आणि झटपट बनवू शकता. खायला देखील खूप खुसखुशीत आणि क्रंची लागतात. तर अशा प्रकारची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. रताळ्याचे वेफर्स बनवण्यासाठी मी इकडे सर्वात अगोदर दोन रताळे घेतलेली आहेत आणि आपल्याला ती व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण शक्यतो याच्यावरती काय होतं ना की मातीही खूप चढलेली असते. तर आपल्याला ती व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला जी याची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला याच्या वरची साल काढायची नसेल तर तुम्ही नाही काढली तरी देखील चालेल, तुम्ही तसंच त्याचे स्लायसेस देखील करू शकता. पण मी इथे त्याची साल काढून घेतलेली आहे. आता अशाच प्रकारे आपण याची देखील साल काढून घेणार आहोत. तर पाहू शकता आपण याची साल काढून घेतलेली आहेत. आता काय करायचं ना की आता आपल्याला याला चाकूच्या मदतीने गोलगोल्याचे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही जी खिसणी असते ना त्याच्या मदतीने देखील तुम्ही त्याचे स्लायसेस करू शकता, पण मी ना चाकूनेच करत आहे. स्लायसेस करत असताना आपल्याला जास्त पातळही स-, त्याचे काप करायचे नाही आहेत किंवा जास्त मोठे देखील त्याचे काप करायचे नाही आहेत. एकदम मीडियम मीडियम आकाराचे आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. कारण काय होतं की जास्त जर पातळ केले ना तर ते तळल्यावरती ते खूपच एकदम, अ, चुरा होऊन जातो त्याचा. तर पाहू शकता हे अशा प्रकारे मीडियम मीडियम आकाराचे आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण त्याचे काप करून घेणार आहोत. तुम्हाला जर चाकूने नसेल जमत तर तुम्ही ते स्लायसेस करण्याची जी खिसणी असते ना त्यांनी केले तरी देखील चालेल. आता अशाच प्रकारे मी दुसऱ्या देखील रताळ्याचे काप करून घेणार आहे. पाहू शकता आपले जे स्लायसेस आहेत ते कट करून झालेले आहेत. हे बघा, आपल्याला अशा प्रकारे रताळ्याचे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. अगदी पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. तर अशा प्रकारे आपले रताळ्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याला तळण्यासाठी मी दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं कढईमध्ये. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जेवढे बसतील एवढे बटाट्याचे काप यामध्ये आपल्याला तळण्यासाठी सोडायचे आहेत. रताळ्याचे वेफर्स तळत असताना काय करायचं आहे की आपल्याला जे हे वेफर्स आहेत ते कमी फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत, जास्त हाय फ्लेमवरती अजिबात तळायचे नाही आहेत. त्यामुळे काय होणार की रताळे हे वरतून आपले एकतर करपले जाणार आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते आतून देखील व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. त्यामुळे खाताना देखील ते आपल्याला नीट टेस्टी लागणार नाहीत किंवा खाताना ते आपल्याला कच्चे देखील लागू शकतात. सो त्यामुळे आपल्याला ना ह्याला कमी गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आता आपल्याला हे व्यवस्थित असं दोन्ही बाजूने हे गोल्डन होईपर्यंत आपल्याला ते तळू द्यायचं आहे. सुरुवातीला जेव्हा सुरुवातीला जेव्हा आपण रताळ्याचे स्लायसेस तेलामध्ये टाकतो ना तेव्हा त्याला बुडबुडं यायला लागतात आणि जसं जसं ते व्यवस्थित असं तळलं जातं ना तशा तशा त्या बुडबुडं यायच्या आहे ना त्या कमी होऊन जातात. सो तुम्हाला लगेच समजेल की ते व्यवस्थित असं तळलं गेलेलं आहे की नाही ते. तर पाहू शकता दोन्ही बाजूने आपल्याला हे अशाच प्रकारे आता गोल्डन होईपर्यंत व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. सारखंही त्याला आपल्याला हलवायचं नाही आहे. तर इथे एक बाजू ही गोल्डन झालेली आहे, दुसरी बाजू देखील आता आपल्याला अशाच प्रकारे उलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित आपल्याला ते गोल्डन होईपर्यंत तळू द्यायचं आहे. अतिशय क्रंची आणि त्याचबरोबर खायला देखील खूप टेस्टी लागणारी ही रेसिपी आहे. एकदा तरी तुम्ही उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर अगदी कमी वेळात आणि झटपट अशी होऊन जाते. फार काही त्यासाठी आपल्याला जास्त साहित्य गोळा करायची गरज नसते. अगदी कमी वेळात आपली ही रेसिपी बनवून तयार होते. त्यामुळे तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पाहू शकता आता इथे आपले हे वेफर्स व्यवस्थित असे तळून झालेले आहेत. आता हे आपल्याला व्यवस्थित आता तेल आहे ते निथळून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम क्रंची असा त्याचा आवाज येत आहे आणि कलर देखील तुम्ही पाहू शकता किती सुरेख आलेला आहे. आता आपल्याला ते एका बाउलमध्ये किंवा एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. तर सर्व आपण वेफर्स एका बाउलमध्ये आता काढून घेऊयात. आता हे आपण काढून घेतल्यानंतर दुसरी रेसिपी आपण पाहत आहोत. तर इथे मी ज्याप्रमाणे आपण बटाट्याचे उभे उभे स्लायसेस करून घेतो फ्रेंच फ्राईज क करत असताना, त्याचप्रमाणे मी इकडे रताळ्याचे उभे उभे स्लायसेस करून घेतलेले आहेत. तर लहान मुलांना ना काही असं वेगळ्या पद्धतीनं करून दिलं ना तर ते पटकन खातात. तर मी ते एक रताळा असं उभं उभं चिरून घेतलेलं आहे, त्याचे उभे उभे काप करून घेतलेले आहेत आणि आपल्याला ते तळण्यासाठी सोडायचं आहे. ते देखील आपल्याला कमी फ्लेमवरतीच तळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही इकडे पाहू शकता की आपले जे वेफर्स आहेत ते किती व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत अगदी चारही बाजूने. आणि त्याचबरोबर आवाज देखील तुम्ही त्याचा पाहू शकता कसा येत आहे. जसा आवाज येत आहे त्याचप्रमाणे खायला देखील एकदम कुरुम कुरुम असे लागतात. बटाटा किंवा केळीचे वेफर्स जर कोणाला आवडत नसतील तर तुम्ही अशा प्रकारे रताळ्याचे वेफर्स एकदा नक्की ट्राय करा. त्यानंतर आता आपण यावरती थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे यामध्ये आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही त्याचा आवाज तर ऐकतच असाल की किती त्याचा क्रंची असा आवाज येत आहे. त्याचबरोबर असं कधी कधी काही खावंसं वाटलं तर तुम्ही अगदी कमी वेळात एखादी रेसिपी जर तुम्ही ट्राय करत असाल तर तुम्ही अशा प्रकारची रेसिपी एकदा नक्की ट्राय करू शकता. त्याचबरोबर स्नॅक्स म्हणून जर तुम्हाला काही करावंसं वाटत असेल अगदी कमी वेळात होण्या होणारं तर तुम्ही हे अशा प्रकारचे रताळ्याचे वेफर्स देखील बनवू शकता आणि लहान मुलांना देखील दिले ना तर ते अगदी चवीने खातील, इतके छान होतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर इथे आपले रताळ्याचे वेफर्स हे बनवून तयार झालेले आहेत.
आता जे आपण तळण्या त्याचबरोबर आपण जे रताळ्याचे उभे उभे काप करून तळण्यासाठी टाकलेले होते ते देखील व्यवस्थित असे गोल्डन फ्राय झालेले आहेत. आपण आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पाहू पाहू शकता तुम्ही ते देखील व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपला अगदी झटपट आणि कमी वेळात उपवासाचा फराळ हा बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कधी असं चटपटीत खावंसं वाटलं तरी देखील तुम्ही ही अशा प्रकारे रताळ्याचे वेफर्स बनवू शकता. फक्त तेव्हा काय करायचं ना की
वेफर्समध्ये तुम्हाला जे आवडीचे मसाले आहेत ते तुम्ही त्यामध्ये मिक्स करून खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा अँड आणि शेअर देखील करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला जरी कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा.